उन्हाळ्यात मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्यामुळे अनेक मुले स्वतःच्या आईकडे मामाच्या गावाला जायचा आग्रह धरत असतात. कुटुंब गावाला गेलेले बघून हे चड्डी गँगवाले कॉलनीत शिरून दिवसाढवळ्या घरफोडी करून लाखोचा ऐवज लंपास केल्याची घटना नेर शहरात घडली आहे. शारदा नगर येथील तुळशीराम जाधव हे बाहेर गावाला गेले असताना चोरट्याने कुलूप फोडून 80 ग्रॅम सोने, 1 लाख रुपये रोख, दीपक ठाकरे यांच्या घरातून 50 ग्रॅम सोने व 10,000 नगदी, बैरमनगर येथून पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर अजय राठोड यांच्या घरातून 24 ग्रॅम सोने व 50,000 रुपये नगदी, तंबाखे नगरमधून अमजद बेग मिर्झा यांच्या घरातून 10 ग्रॅम सोने, सेवानिवृत्त मुख्याध्यापक ज्ञानेश्वर सरदार यांच्या घरातून 56,000 रुपये रोख, नूरनगर येथील अब्दुल्ला रफिक यांच्या घरातून 10 ग्रॅम सोने असे एकूण 12,50,000चा मुद्देमाल चड्डी गँगवाल्यांनी लंपास केला. पोलीस स्टेशनला लागूनच असलेल्या वसाहत कॉलनीत 4 ते 5 चड्डीधारी 3 वाजताच्या सुमारास काहींना आढळून आल्याने नेर शहरातील नागरिकात भीतीचे वातावरण दिसून येते. चोरटे परिसरात दिसल्याचे त्या परिसरात फुलफुल झाल्यास नेर पंचायत समिती माजी सभापती मनीषा गोळे यांच्या नेतृत्वात महिलांनी नेर पोलीस स्टेशन गाठून ठाणेदार बाळासाहेब नाईक यांना निवेदन दिले. निवेदनातून अशी मागणी केली की धुमाकूळ घालणाऱ्या चड्डी गँगला त्वरित अटक करा व सर्वसामान्य नागरिकांमध्ये असलेली दहशत थांबवा. निवेदन देतेवेळी मनीषा गोळे, सारिका दातील, उज्ज्वला दुधे, संजीवनी चिरडे, साक्षी क्षीरसागर, ज्योती क्षीरसागर, प्रमिला इंगोले, अश्विनी चिरडे, छाया चिरडे, भावना चिरडे, अलका नघाटे, प्रमोदिनी बनसोड, मोनिका गोरे, वंदना ठाकरे, आशा मुकरे, आशा बांबोडे, मंजुळा पचकोटे व अन्य महिला उपस्थित होत्या.
मागील अनेक महिन्यांपासून नेर शहरामध्ये दिवसाढवळ्या चोरांचा धुमाकूळ वाढलेला होता आणि ह्या चोरांवरती बंदोबस्त करण्याच्या ऐवजी हे चोरांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच होतं. यामुळे एक महिलांमध्ये, छोट्या मुलांमध्ये एक दहशतीचं वातावरण पसरलेलं होतं. की शिवाय नेर पोलीस स्टेशनच्या मागेच आम्ही राहतो, परंतु इथेही काही लोकांच्या निदर्शनास आलं की दिवसाढवळ्या काही चोरांची टोळी पूर्ण विभागामध्ये या एरियामध्ये फिरून गेलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांमध्ये एक दहशत होती, एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. म्हणून आम्ही सर्व महिलांनी एक आपल्या नाईक साहेबांना एक निवेदन दिलं. त्याद्वारे त्यांना विनंती केली की हे प्रमाण तुम्ही एकतर याचा बंदोबस्त करा किंवा त्या चोरांना तुम्ही पकडून दाखवा. कारण की जर चोर अलर्ट एवढे शिरजोर होत आहे, दिवसाढवळ्या चोऱ्या करत आहे, उद्या चालून आमच्या जीवालासुद्धा धोका राहतो. कारण दुपारी जेंट्स लोक घरी नसतात, शिवाय मुलं आणि महिला असतात. एखाद्या दिवशी चोरांना जर घरामध्ये पैसा, सोनं नाणं मिळालं नाही तर त्यांच्या हातामध्ये हत्यारंसुद्धा असतात, त्यामुळे आमच्या जीविताला सुद्धा धोका असू शकतो. म्हणून एक निवेदन दिलं आणि साहेबांनी पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच आम्ही प्रत्येक विभागामध्ये, एरियामध्ये, कॉलनीमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याच्या प्रयत्नात आहे. सोबतच एक व्हॉट्सअप ग्रुप करू, त्यामध्ये स्वतः साहेब सुद्धा असेल आणि त्या ग्रुपवर काही सस्पेक्टेड माहिती आढळल्यास तिथे त्वरित आम्ही कारवाई करू असं आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. पुढे बघू.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.